Preeti Samel Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. पोहेपासून फक्त कांदा पोहेच कशाला, तर इनो सोडा न वापरता अगदी दहा मिनिटात आपण झटपट पोह्यांचा नाश्ता तयार करणार आहोत. तर इथे मी अर्धा कप पोहे घेतलेले आहेत. हे कांद्या पोह्याचेच पोहे, जाड पोहे आहेत आणि पोहे आपण स्वच्छ असे धुवून घेऊया. तर इथे चोळून चोळून मी हे पोहे धुवून घेतलेले आहेत. ह्यातलं पाणी आपण काढून टाकू आणि पोहेतलं पाणी काढल्यानंतर ह्यामध्ये थोडेसे पाणी आपण घालायचं आहे. तर एक दोन चमचे पाणी मी इथे घातलेलं आहे. पोहे चांगले भिजले पाहिजेत आणि एक पाच ते सात मिनटं आपण हे भिजत ठेवूया. तर इथे पाच ते सात मिनिटानंतर पोहे चांगले मस्त असे मऊ झालेले आहेत, चांगले फुलून आलेले आहेत. पाच ते सात मिनिटानंतर पोहे चांगले आपल्याला मळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही चमच्याने अशा पद्धतीने मळून घेऊ शकता किंवा हाताने मळले तरीसुद्धा चालेल. चांगलं कुस्करून घ्यायचे आहे. तर चमच्याच्या साहाय्याने मी इथे पोहे जे आहेत ते चांगले कुस्करून घेतलेले आहेत. आता यानंतर ह्यामध्ये आपण घालणार आहोत रवा. तर जितके पोहे घेतले तितकाच आपण रवा घेतलेला आहे. हा रवासुद्धा जाड रवा आहे जो आपण उपम्यासाठी वापरतो. आणि ह्यामध्येच घेतलेला आहे पाव कप दही. आता दहीच्याच भांड्यामध्ये थोडंसं मी पाणी घालते. पाणी आपण लागेल तसं इथे वापरणार आहोत. तर आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पोहे आणि रवा जो आहे तो आपल्याला व्यवस्थित भिजत घालायचा आहे, त्यामुळे जास्त पातळ करायचं नाही आहे, तर लागेल तितकंच पाणी ह्यामध्ये घालायचं आहे. आता इथे हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता ह्याला आपण झाकून ठेवूया दहा मिनटं. दहा मिनिटानंतर रवा जो आहे तो चांगला फुलून येतो आणि पाणी पण शोषून घेतो, त्यामुळे पोहे आणि रवा आता चांगले एकजीव झालेले आहेत. थोडंसं आपण व्यवस्थित ह्याला मळून घेऊया. तर मी चमच्याने या पद्धतीने असं मळून घेतलेलं आहे. पहा, मस्त एकजीव झालेला आहे. आता ह्यामध्ये आपण काही भाज्या घालणार आहोत. तर इथे मी घेतलेला एक छोटा बटाटा आणि तो मी किसून घेतलेला आहे. पाण्यामध्ये मी ठेवून दिला होता जेणेकरून तो काळा पडू नये. चांगलं पिळून घ्यायचं आहे. बटाट्यामुळे हा नाश्ता छान असा चवदार बनतो. लहान मुलांसाठी बनवणार असाल तर बटाटा अवश्य घाला, मुलांना बटाटा आवडतो. आता इथे मी घेतलेले आहे आलं लसूण मिरचीची पेस्ट एक चमचा. यानंतर इथे मी दोन मोठे चमचे बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. दोन मोठे चमचे बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे. यानंतर इथे मी भरपूर अशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे आणि इथे मी दोन मोठे चमचे गाजर किसून घेतलेला आहे आणि ह्यामध्येच घेतलेले आहे पाच सहा कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घेतलेली आहेत. आणि आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिसळून घ्यायचं, एकजीव करायचं.
हे जे पीठ आहे ते आपल्याला जास्त पातळ करायचं नाही आहे, त्यामुळे पाणी जे आहे ते थोडं थोडं करून घाला, म्हणजे मग आपल्याला अंदाज येईल. आता आपण ज्या भाज्या घातल्या त्याचंसुद्धा पाणी सुटेल, त्यामुळे इथे मी पाणी घातलेलं नाही आहे. आता आपण मसाले घालूया. तर इथे मी मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, त्यानंतर अर्धा चमचा मी ओवा घेतलेला आहे आणि अर्धा चमचा मी जिरं घातलेलं आहे. तर मसाले आपण काही जास्त वापरणार नाही आहोत. तर इथे आपण आलं लसूण मिरचीची पेस्ट वापरलेली आहे, ती पुरेशी होईल. तर हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला ठरवायचं की ह्यामध्ये आपल्याला किती पाणी घालायचं आहे, कारण भाज्यांचं पाणीसुद्धा सुटतं. तर मी इथे थोडंसं पाणी आता वाढवलेलं आहे, एक दोन चमचे पाणी मी ह्यामध्ये घातलेलं आहे आणि पीठ आपण तयार करून घेतलेलं आहे. तर पीठ आपल्याला घट्टसरच तयार करून घ्यायचं आहे. आता इथे पॅनमध्ये मी एक चमचा तेल घातलेला आहे. तेल चांगलं पसरवून घ्यायचं आणि थोडंसं गरम होऊ द्यायचं. यानंतर जे पीठ आपण तयार केलेलं आहे ते पीठ दोन चमचे मी इथे घातलेलं आहे आणि आता हे पसरवून घ्यायचं. तर जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही असं हे पसरवायचं आहे. छान असा आकार द्यायचा त्याला आणि ह्यावर झाकण ठेवायचं. दोन ते तीन मिनटं चांगलं ह्याला शिजू द्यायचं. दोन ते तीन मिनिटांनी ह्याचं झाकण काढायचं. खालची बाजू चांगली शिजली पाहिजे किंवा चांगली क्रिस्पी झाली पाहिजे, नंतरच ह्याला उलट करायचं. तर आता आपण ह्याला उलट करूया. बघा, ह्यामध्ये आपण इनो सोडा वगैरे बिलकुल वापरलेला नाही आहे, तरीसुद्धा हा नाश्ता चांगला मऊ सॉफ्ट असा होतो आणि झटपट बनणारा नाश्ता आहे. अगदी तुम्ही सकाळच्या घाई गडबडीत लगेचच हा नाश्ता तयार करून घेऊ शकता. रोज रोज पोहे खाऊन कंटाळा आला असेल तर हा नाश्ता तुम्ही अवश्य जरूर ट्राय करून पहा, छान लागतो. तर इथे आपला हा मस्त पॅनकेक तयार झालेला आहे किंवा तुम्ही ह्याला चिला म्हणू शकता. मस्त स्वादिष्ट आणि हेल्दी असा पोह्यांचा नाश्ता आपला तयार झालेला आहे. तर याच पद्धतीने आपण बाकीचा नाश्ता तयार करून घेऊया. हा पोह्यांचा पॅनकेक तुम्ही मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकता, कारण हा एकदम सॉफ्ट तयार होतो. तर इथे आता मी हा पॅनकेक तयार केलेला आहे. गॅसची आच जी आहे ती मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम आचेवर मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. तर आता आपला हा नाश्ता जो आहे तो मस्त असा तयार झालेला आहे. पहा किती सुंदर दिसतो. तर ह्याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. नारळाच्या चटणीसोबत किंवा सॉससोबत किंवा मग लोणच्यासोबत तुम्ही ह्याला मस्त असं खाऊ शकता, एन्जॉय करू शकता. रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.